नमस्कार. आपल्या सर्वांना सोमवार ते रविवार सर्व दिवसांची आठवण असते. Teachers Day, Mother's Day, Father's Day आणि व्हॅलेंटाईन डेची सुद्धा. पण विसर पडतो तो फक्त जागतिक अपंग दिवसाचा. आपण हाच जागतिक अपंग दिवस नेहमी खूप उत्साहानं वर्धेला साजरा करत आलेलो आहोत, ज्यामध्ये खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम या सगळ्यांची रेलचेल असायची. मात्र या कोरोनाच्या संकटानं आपल्या सर्व दिव्यांग बालकांच्या मनातला उत्साह या कोरोनानं हिरावून घेतला. या कोरोनाशी लढा देण्यासाठी आपण सगळे सतर्क राहायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सगळे डिसेबल नाहीत तर डिफरंटली एबल आहात. हेच सांगण्याचं काम आम्ही सर्व शिक्षक श्री संत भानुदास महाराज संस्थेच्या मूकबधीर विद्यामंदिर वर्धमनेरी येथून विद्यादानासोबत सातत्यानं करत असतो. शासनाची योजना म्हणून शीघ्र निदान व उपचार केंद्रही आमच्याकडे सुरू आहे. त्याचा लाभ घेण्यासाठी आम्ही पालकांनाही नम्र निवेदन करत आहोत.
तर आज जागतिक अपंग दिवसाच्या निमित्तानं आम्ही सर्व तुम्हाला तुमच्या अपंगत्वावर मात करण्यासाठी, अर्थात डिफरंटली एबल होण्यासाठी शुभेच्छा देतो. All the best.